Jambhulkar पूर्वज सोळाशे पस्तीस. मित्रांनो, हे मंदिर आहे जे चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. हां, घे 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 पी तो पी. गोड आहे, कसं आहे, थंडगार आहे ना? राम राम मित्रांनो, नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आपण आता आलो आहे सध्या श्री मातोबा देवस्थान, म्हणजे हे मंदिर चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आज महाशिवरात्री असल्यामुळे मातोबांचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे मंदिर कसं आहे आणि काय आहे, तर किती उंचीवर आहे मंदिर, तुम्हाला सर्व दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, हे मंदिर आहे हिंजेवाडी या ठिकाणी. तर हिंजेवाडी फेज वनला हे मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरी आले नसाल तर आजपर्यंत तर या मंदिराला एकदा येऊन बघा आणि मातोबांचं दर्शन करा मित्रांनो. तर हे हिंजेवाडी या ठिकाणी आहे. तर चला मंदिर कसं आहे ते बघूया. तर चला. तर मित्रांनो, श्री मातोबा देवस्थान, तर चला आपण वर जाऊया. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या निमित्त आम्ही या श्री मातोबा देवस्थान या ठिकाणी आलो आहे दर्शन घेण्यासाठी. तर हे खूप अशा शिडी आहेत. तर हे पूर्ण शिडी वर चढून आपण वर गेल्यानंतर पूर्ण परिसर, आजूबाजूचा हिंजेवाडीचा जे परिसर आहे तुम्हाला दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ बघा.
कितीला आहेत पेढे? शंभरला एक, पन्नासवाला नाही द्यावं एक. तर मित्रांनो, या ठिकाणून आपण पेढे घेतलो आणि पेढे घेऊन सनी आपण आता वर निघालो आहे दर्शन घेण्यासाठी मातोबांचं. तर चला, आपण अर्ध्या शिड्या चढून वर आलेलो आहे. तर अजून अर्ध्या शिड्या आपल्याला वर चढायच्या आहेत. तर खूप उंचीवर असलेलं हे मातोबांचं मंदिर अतिशय सुंदर आहे आणि दिव्य भव्य आहे.
मला एक एकदा भाजलं.
तर मित्रांनो, आपण आता वर आलो आहे या ठिकाणी. तर बघा, इथून जवळच मातोबांचं हे मंदिर आहे, खूप मोठं. आणि मित्रांनो, तुम्हाला जे इथून वर आल्याच्यानंतर तुम्हाला हिंजवाडीचा जे परिसर आहे आजूबाजूचा, ते हे तुम्हाला सर्व दिसत आहे. बघा, खूप उंचीवर असं हे मंदिर आहे. तर चला मित्रांनो, जाऊया वर. तर इथून वर जाण्याचा मार्ग आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी स्टँड दिलं आहे आपल्याला चपल्या बुटं सोडण्यासाठी. तर आपण चप्पल या ठिकाणी सोडूया. तर निघालो मित्रांनो आम्ही आता वर. तर या ठिकाणी अशी लाईन लागली आहे. तर खूप गर्दी असल्यामुळे या ठिकाणी लाईन लावलेली आहे दर्शन घेण्यासाठी.
पुढे
त्याला फोन केला, म्हणलं पप्पा ये ना मातोबाला, म्हणते
तर मित्रांनो, हे आहे प्रवेशद्वार. तर मित्रांनो, हे आहे जांभूळकर पूर्वज सोळाशे पस्तीस. तर या मंदिराचं निर्माण सोळाशे पस्तीसमध्ये झालेलं आहे, जांभूळकर पूर्वज यांनी केलेलं आहे. तर बघा, त्यांची पण मूर्ती या मातोबांच्या शेजारीच आहे मंदिराच्या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी आहे पिण्याचे पाणी. तर तुम्हाला तहान लागली असेल तर या ठिकाणी पाणी पण पिऊ शकता. हम्म?
अगरबत्ती के लिए है ना, टीका मत
हम्म, तर अगरबत्ती लाव. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी महादेवांची पूजा करण्याची, त्या ठिकाणी नारळ आणि बेल फूल चढवण्याची त्या ठिकाणी आहे. त्या महादेवांचं मंदिर आत आहे आणि ते बाहेर पूजा करत आहे. तर या ठिकाणी आपलं अगरबत्ती ते लावायचं आहे.
हां हां
ते गोलवाला नाही ते भेटला झालं. तिकडे प्रसाद होता. ओ बाबा, तिथं
ते म्हणल्यासारखं ते जडीबुटीवाले म्हणलं ते इथंच उभं राहत.
जडीबुटी वाले नसले.
तर मित्रांनो, सोनालीला प्रसाद खाऊन ताण लागली आहे, तर पाणी पित आहे. हां, घे, भेटली का? सहा.
इथं बसला तुम्ही काढा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आणि फोटो काढण्यास या ठिकाणी मनाई आहे.
किती दूर आहे?
हम्म?
इथे बस किती दूर आहे?
हम्म. हळू चढ, पडशील.
हाँ यार जैसा ही है. ए ये से देख जैसे
ये.
आकाश ने इंसर्ट कर दिया. आकाश मोबाइल लेके आया पच्चीस हजार का, पच्चीस हजार वाले ने मेरे लगा दिया.
मित्रांनो, हे मंदिर आहे जे चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि चारशे वर्षापूर्वी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज या पावनभूमीवर या पुणे नगरीमध्ये होऊन गेले आहेत. तर या ठिकाणी हे सोळाशे पस्तीसमध्ये या मंदिराची स्थापना झाली आहे की जांभूळकर पूर्वज जे होते हिंजेवाडीचे ग्रामस्थ, यांनी हे या मंदिराची स्थापना केली आहे. आणि पूर्वीचे जे मंदिर त्यावेळी जे बांधलं होतं ते मंदिर, तर हे माझ्या पाठीमागून जे बघत आहे तुम्ही, या ठिकाणून हे जाण्या येण्याचा मार्ग जे रस्ता होता ते इथून होता. इकडे दाखव, हे इकडून असं या बाजूनं इथून असा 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 होता, इकडून होता. तर आणि परत इकडं दाखव, परत इकडं दाखव, हे इकडं म्हणजे दोन हजार तेरामध्ये हे नवीन मंदिर मंदिराचे हे बांधकाम झालेले आहे. आणि नवीन जे रस्ता मार्ग आहे ते दोन हजार तेरामध्ये हे नवीन काम झाले आहे मंदिराचं. आणि हे आता जे रस्ता आहे ते इकडून आहे, जे प्रवेशद्वार आहे, आपण जे वर मंदिरावर जातो ते या ठिकाणी आहे, इकडे असा त्या इथून प्रवेशद्वार आहे. तर पहिलेचा प्रवेशद्वार जे होता ते या इथून या ठिकाणी होता. तर मित्रांनो, आज आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आज महाशिवरात्रीचा दिवस आणि ऑगस्ट महिन्यामध्ये हे या ठिकाणी सर्व हे नागपंचमीच्या दिवशी जर तुम्ही दर्शन करण्यासाठी श्री मातोबांचं दर्शन करण्यासाठी तुम्ही जर आला तर हे आजूबाजूचा जे परिसर आहे ते तुम्हाला हिरवागार दिसेल. तर सध्या आता पूर्ण याचे झाडांची जे पाने आहेत ते गळलेली आहेत. तर आता हे फेब्रुवारी महिना आहे आणि ऊन पण फार तापत आहे. तर ऊन पण खूप तापले आहे. बघा, सूर्यनारायण आपला दिसतोय. तर चला निघूया आता रूमकडे.
काय घ्यायची?
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे रूमकडे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं नक्कीच आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता आपण संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. तर आता आपण सध्या रूमकडे निघालो आहे.
चल लवकर. तिकडे जायचं गार्डनला, गार्डनला.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तर आताच आपण पूर्ण मंदिर बघितलं आणि मा श्री मातोबांचं दर्शन पण घेतलं आपण आणि आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला दाखवलो, हिंजेवाडीचा परिसर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.